विखे साहेब आम्हाला न्याय द्या. गोरगरिबांची विखेंना आरोळी. कुठल्याही पूर्वसूचना न देता म्हाळुंगी नदीकाठचे अतिक्रमण काढण्यासाठी अधिकाऱ्यांनी गोरगरिबांना केले घरचे बेघर, स्थानिकांचा आरोप. तर स्थानिक झोपडपट्टी रहिवासींनी ठोठावले न्यायालयाचे दार. न्याय मिळवण्यासाठी संगमनेर न्यायालयात मागणार दाद. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार होती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती काही दिवसापूर्वीच संगमनेर शहरात झालेल्या अतिक्रमणासंदर्भातली. प्रेक्षकांनो, संगमनेर शहरातील म्हाळुंगी नदीपात्राच्या अतिक्रमणाचा प्रश्न बऱ्यापैकी चिघळलेला दिसत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता अतिक्रमण धारकावर थेट कारवाई केल्याने मोठा वाद निर्माण झाला असल्याचं दिसून येत आहे. याबाबत सविस्तर मिळून आलेली माहिती अशी की संगमनेर शहरातील राजापूर रोड लगत म्हाळुंगी नदीपात्रात असलेल्या काही घरावर प्रशासनाने सर्व शासकीय कर्मचारी, अधिकारी, मोठी यंत्रणा, पोलीस संरक्षण घेऊन अतिक्रमण काढत हातोडा चालवला गेला, कारवाई केली गेली. मात्र सध्या मिळालेल्या माहितीनुसार संगमनेर शहरातील अकोले रोड म्हाळुंगी नदी पात्रात रस्त्यालगत असलेली झोपडपट्टी प्रशासनाने स्थलांतरासाठी कोणतीही पूर्वसूचना न देता बेकायदेशीरपणे हातोडा चालवून लोकांना घराचे बेघर केल्याचा आरोप येथील रहिवाशांनी केला आहे. नेमकी प्रशासनाने अशी भूमिका का घेतली हे अजून स्पष्ट झालेले नाही. मात्र संगमनेर शहरातील बाजारपेठ, मेन रोड, बसस्थानक, नवीन नगर रोड, शहरातील नाशिक पुणे महामार्ग, तीनबत्ती, दिल्ली नाका परिसरातील मोठमोठे अतिक्रमण अजूनही प्रशासनाला दिसत नसल्याचे चिन्ह या घडलेल्या दृश्यावरून लक्षात येत आहे. झोपडपट्टीत राहणारे सर्व हातावरचे मजुरी करणारे आहेत. प्रशासनाने कोणतीही पूर्वसूचना न देता घरात झोपलेले लहान लहान मुलं तसेच संसार उपयोगी वस्तूचा कोणताही निपटारा करण्याची संधी न देता आपल्या अधिकाराचा व पदाचा गैरवापर करून थेट हातोडा चालवला आहे, असा आरोप देखील स्थानिक झोपडपट्टी धारकांनी केला आहे. स्थानिक झोपडपट्टीवासियांनी स्थलांतरासाठी आम्हाला वेळ द्या यासाठी प्रशासनाकडे विनंती देखील केली. मात्र प्रशासनाने आपल्या बळाचा गैरवापर करत तेथील महिला व पुरुष रहिवाशांना मारहाण देखील केली असल्याचे सांगितले जात आहे आणि असे आरोपही केले जात आहे. तसेच सदर ठिकाणी बरीच गुन्हेगारी आहे असा आरोप कुणी करत असेल तर आम्ही मान्य करतो, कारण त्या गुन्हेगारांचा आम्हाला देखील त्रास होतो. मात्र गुन्हेगारांना सोडून आम्हाला सजा का, असा देखील खेदजनक सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. त्या ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांनी न्याय मिळवण्यासाठी संगमनेर न्यायालयात दाद मागितल्याचे स्थानिक झोपडपट्टी रहिवासी यांनी आमच्या न्यूज एन एम पीच्या प्रतिनिधी यांना माहिती दिली आहे. नेमकी येथील रहिवाशांनी काय प्रतिक्रिया दिली जाणून घेऊया न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
प्राजक्ता सागर ढगे. राहणार राहणार मी नदी पात्रामध्ये आहे.
काय नेमका प्रकार घडला होता? हं.
आम्ही आम्हाला नळपट्टी येत असून घरपट्टी येत नाही आम्हाला. लाईट बिल आहे आमच्याकडं सगळं.
हां.
ह्या नदी पात्रातलं आपल्याला डॉक्युमेंट सगळे असताना, आम्ही घरी नसताना आमच्या घरावरती हल्ला केला.
त्याच्यानंतर जे सी बी आणून आम्हाला धमकी देण्यात आली का तुम्ही हे घर खाली करा. त्याच्या दोन तासामध्ये आम्हाला घर खाली करायला लावे लावले. सर, आम्ही कुठं जायचं? आमचे दोन दोन वर्षाचे मुलं आम्ही जर रस्त्यावर आणले तर त्या मुलांचं काय होणार? आधी आम्हाला त्यांनी नोटीस, लिगली नोटीस पाठवली नाही किंवा तुम्ही दोन दिवसात खाली करा किंवा आठ दिवसात खाली करा. आणि जिथून आखणी करून गेले तिथं त्यांनी रस्त्याचं काम करायचं होतं. सर, आम्हाला आहे ना त्यांनी आधी आठ दिवस आधी आम्हाला नोटीस वगैरे पण पाठवली नाही. जिथून आखणी केली त्यांनी तिथून रस्त्याचं काम चालू करायचं होतं, पण आमच्या गरिबांचे घरं त्यांनी फोडायचे नव्हते. त्यांनी घरं का फोडले आमचे? नगरपालिकेमध्ये आपले सी ओ साहेब, अधिकारी ते सगळेजण आले होते. त्यांनी आमचा हा सगळा राडा वगैरे बघितला तरी त्यांना आमची कळकळ
क्यू नाही आली,
तुम्ही त्यांना विन विनंती केली का?
कळकळ कळाली नाही. विनंती केली होती
क्यू नाही आली, क्यू नाही आली.
विनंती केली त्यांची.
विनंती केली होती.
मराठीमध्ये शब्द क्यू नाही आली.
रस्त्यावरती लोक रडत होते, लहान लहान मुलं रस्त्यावरती असे पसलेले बस रडत होते रडत होते.
त्यांनी मारलं उलटा लोकांना, लोकांना मारलं बी त्यांनी.
त्याच्यानंतर आमच्या नवऱ्यांना, आमच्या घरातल्या माणसांना त्यांनी हात उचलला, त्यांचा आम्हाला धाक दाखवला.
कोणी हात उचलला?
कमिशनरांनी, परत पोलिसांनी जे होते पोलीस स्टेशनमधले सर्वजण ते सगळे लेडीजला आणि माणसांना सुद्धा मारहाण करत होते. आमचं कोणीच काही ऐकून घेतलं नाही.
हां.
वरून आहे ना गुंडागर्दी जे करतात किंवा दारूचे दुकानं वगैरे ते वरच्या गल्लीमध्ये असून जर आमच्या मुलांवर जे नदीपात्रात आहे त्यांच्यावर ते आरोप येतात सगळे.
चला येऊ का मी?
कोणी दुसरंच करून जातात, चोऱ्या माऱ्या दुसरे करतात आणि जे नदीपात्रातले जे भाऊ बहीण आहे त्यांच्यावरती नाव येतात सर.
म्हणजे चोरा मारा करतात दुसरं पण नाव येतं आमच्यावर. आम्ही आहे ना कोणाला तुम्ही विचारा, आमच्या घरात माल कोणता आहे ते तुम्ही बघा. आम्ही चौरंग पाट वगैरे बनवतो, आम्ही रस्ता आम्ही
आणि आम्ही
आम्ही लाटण्या पोळपाटवाले, आमचं काय आहे त्यांच्यामध्ये समान?
घरी राहत नाही, जाण जाण मुलं बाळ आमच्या घरी राहतात. मग ते आम्ही इकडे तिकडे जाताना आमच्या मुलाला काय झालं मग त्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
सगळे आमचे माणसं मोलमजुरी करतात सर. सगळे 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 माणसं आमचे मोलमजुरी करतात आणि ते बाहेर असतात मोलमजुरी करायला.
असं आहे. आम्ही काय चोरा मारा करत नाही. चोरा मारा करून आम्ही बंगल्यात राहिलो असतो, असं रस्त्यावर नाही राहिलो असतो.
आणि लेडीज सुद्धा धुणं भांड्याचे कामं करतात.
आम्ही
आमचं गल्लीतलं कोणीच आढळून येणार नाही तुम्हाला चोरीमारी करताना किंवा दारूचे दुकानं किंवा बेकायदेशीर कोणी जर वागत असेल तर ते आमच्या गल्लीतले तुम्ही आम्हाला धरून दाखवा, मग आम्ही त्यांना चोप दिला. आमच्या ह्याच्यातले कोणीच नाही त्याच्यामध्ये, सगळेजण मोलमजुरीसाठी बाहेर गावी जाय जायला असतात.
सगळे मोलमजुरी करतात.
बाया माणसं आमच्या धुणं
जिथं ज्या ज्या गावाला आम्ही जातो
बाया सुद्धा
भांड्याचे काम करून खात्यात.
त्याची त्याची पावती सुद्धा
आमचे बाया
आमच्या बाया सुद्धा तुम्हाला गल्लीत दिसणार नाही.
आमच्याकडे. आम्ही छोट्याचे छोट्या
दिसणार नाही.
आमच्या बाया सुद्धा
मोठ्याचे मोठ्या यात्रेला जातो, सगळ्या यात्रेची पावती
बाया माणसं आमच्या धुणं भांड्याचे काम करून खात्यात.
धुणं भांड्यांचे काम करतात सर.
आमच्याकडे. आम्ही जिथून माल आणतो त्या मालाची आमच्याकडे सर्व वस्तूंची खरेदी विक्री सगळी पावती आमच्याकडे आहे.
आम्ही माल आणायला जातो लांब लांब, नाशिकला इकडे तिकडे जातो आणि घरी नेलं तर
आता सध्या तुम्हाला आत्ता बी दाखवू
आणि आज आम्ही
घर
शकतो आम्ही.
सर एकोणावीसशे पंच्याहत्तर सालापासून इथं रहिवाशी आहे.
तोडून घेऊन गेले. काही सामान ठेवलं नाही, सगळं भरून गेले.
एकोणावीसशे पंच्याहत्तर सालापासून आम्ही इथं रहिवाशी असून मग आजच आमच्यावरती अतिक्रमण करून आम्हाला हलवण्याचा का प्रयत्न तुम्ही करत आहात? जर तुम्हाला आम्हाला अतिक्रमण करून हटवायचा प्रयत्न करायचा असेल तर आमचा कुठेतरी संसार था दुसरीकडं स्थायिक करून द्या, आम्हाला कुठेतरी जागा द्या.
नाही बंगला बांधून द्या, नाही आम्हाला रो हाऊस नका बांधून द्या, आम्हाला छोटीशी जागा दिली तरी आम्ही पुनर्वसन करा आमचं.
आम्ही सहखुशीने जायला तयार आहे सर. आम्ही सहखुशी दुसरीकडे जाऊन राहील.
हे.
आमचा संसार दुसरीकडे मांडतो.
सांगणं आहे आमचं पुनर्वसन करा आमचं.
आम्ही रस्त्याला आडवं येणार नाही, आम्ही शासनाला आडवं येणार नाही, आम्ही कोणत्या सरकारी कामांना आडवं येणार नाही, ही आमची जबाबदारी राहील.
जसं आमचं तोडलं ना त्यांनी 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 तसं आम्हाला जागा द्यायला पाहिजे.
आपण प्रशासनाला या संदर्भात काही कळवलं आहेत का?
आम्हाला कोणाचंच काही आलं नाही किंवा आम्हाला कोणी नगरसेवक झाले, आमदार झाले, कोणी मंत्री वगैरे आमच्यापर्यंत एवढ्या आम्ही तीन दिवसापासून तीन दिवसापासून आम्ही सगळेजण तीन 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 दिवसापासून आम्ही सगळेजण हाल काढतोय.
मतदान मागायला हात पाडायला पाय पसरायला सगळे येते, मतदान करा आम्हाला, मतदान द्या. मग अशा वेळेस आम्हाला वाचवायला कोणी आलेलं नाही,
आमचे पोरं, आमचे छोटे छोटे बाळ, आमचे सगळी घर उद्ध्वस्त आहे.
कोणी विचारायला आले नाही इथं.
आज आम्ही रस्त्यावर झोपू राहिलो. आम्हाला प्रत्येकाला घर सुद्धा नाही राहिला. लहान लहान दोन दोन महिन्याचे बाळ आमचे सुद्धा आमचे रस्त्यावर झोपू राहिले. एवढी थंडी गार थंडी गारठा असून आम्ही राहायचं कुठं? आमचं घराचं काय असेल ते आमचं आम्हाला सोक्ष मोक्ष पाहिजे. आम्हाला सर्वांनी सहकार्य करा, एवढीच आमची विनंती आहे, एवढीच आमची कळकळीची विनंती सरकारला. नरेंद्र मोदी साहेबांपर्यंत ही बातमी गेली पाहिजे, विखे पाटलांपर्यंत ही बातमी गेली पाहिजे.
हा, त्यांना बी कळायला पाहिजे ना काही इथले लोक कसं मोठे मोठे वागते म्हणून.
आम्हाला सर्वांनी, मंत्री आमदारांनी आम्हाला आहे ना सगळ्यांनी सहकार्य करा. आम्ही त्यांचे उपकार आयुष्यभर विसरणार नाही. फक्त आमचा संसार व्यवस्थितपणे थाटणं, आम्हाला मदत करणं ही विनंती आहे आमची सर्वांची.
काय झाला होता प्रकार, काय घडला होता नेमका?
आम्हाला काय सांगितलं ना, आम्हाला रोडवरची उठवायची नोटीस दिली होती त्यांनी, का बा आम्ही तोडणार आहे म्हणून.
हां. हां.
आम्हाला काय वाटलं त्या रोडवर तोडून राहिले, आम्ही काही बोलले नाही.
हां.
रोडवर तोडता तोडता ते डायरेक्ट बारीक बारीक पोरं चोरं सगळे झोपलेले लोक ते मध्ये जाऊन घुसले, डायरेक्ट सगळ्यांचे जेसीबीने तोडून टाकले.
हां.
आमचं एक पत्रा ठेवलेलं नाही, सगळं सामान उचलून घेऊन गेलं, काहीच राहिलं नाही, सगळं तुकडे तुकडे करून टाकले नाही का सगळे त्यांनी.
ए गर्दी पे थांबवले पीछे.
हं, हं.
हा, आणि आम्हाला तर माहित बी नाही.
तर
मी तर नाशिकला माल आणायला जायला होती, मला तर त्यातलं माहित बी नाही कोणी काय केलं आणि कोणी काय नाही.
हां, हां.
मी तर नव्हती बी, तरी पण माझं सगळं झोपडं मोडून टाकलं.
आता इथं संपूर्ण घरं किती आहे सर्वांचे?
आता गण मस्त आहे,
अशा घरात मोजायला गेलं तीस चाळीस घर आहे.
आणि किती घरांची तो नुकसान केलेली त्यांनी?
पन्नास एक घर आहे, सगळं चाळीस घरांचं नुकसान केलेलं आहे त्यांनी.
आणि तुम्हाला कोणी नोटीस दिली होती का, काय पूर्व सूचना दिली काही?
नाही नाही, रस्त्यावरची नोटीस दिलेले दिलेले
नोटीस आम्हाला फक्त रस्त्यावरची दिलेली.
रस्त्यावरती.
रस्त्यावरची नोटीस दिलेले,
पण तुम्हाला सामान इथलून स्थलांतराची काही नोटीस वगैरे दिली होती
काहीच
काहीच नाही, काहीच नाही,
का?
नाही, नाही नाही तसं काहीच दिलेलं नाहीये त्यांनी.
काहीच नाही.
डायरेक्ट म्हणजे येऊन?
डायरेक्ट आले आणि त्यामध्ये घुसले आणि तोडले त्यांनी. आणि धमकी देऊ राहिले पोलिसांची
हा,
कोण कोण?
यांची त्याचे ते
पोलीस
काय?
पोलीस लोक आणि ते खोटा हे करू ते करू असं सांगू राहिले नाही का.
नवऱ्यांवर तुमचा गुन्हा दाखल करू, खोटा गुन्हा दाखल करू,
ठीक.
आणि त्या दिवशी आम्ही माल आणायला जायला होतो, आम्हाला माहित बी नाही, पण आता घरी नाही तर तरी पण लोकांनी सगळं सामान भरून नेलं आमचं. हे जेव्हा आमचं तोडलं ना त्यांनी जागा बी द्यावा, आमची भरपावती करून द्यावा त्यांनी. हा, नाही नाही तर आम्हाला काय करायचं ते आम्ही पाहून घेऊ.
नाही तर पुनर् पुनर्वसन
आमची झोपडपट्टी जिंदाबाद आहे आम्हाला, आम्ही भक्कम आहे त्यांच्यासाठी भांडायला.
तर प्रेक्षकांनो, सदरच्या बातमीमध्ये नोटीस दिल्याचा उल्लेख केलेला आहे, परंतु ज्या नोटीस दिल्या गेल्या त्या नोटीस फक्त रस्त्याच्या कडेला असलेल्या दुकानदारांनाच दिल्या गेल्या असल्याचा आरोप या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी केलेला आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला कुठल्याही नोटिसा दिलेल्या नाही, त्यामुळे आम्ही न्यायालयाची धाव घेत आहोत. दुसरा विषय, याच अकोला नाका परिसरात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात बोकळलेली आहे हे नक्की, याला आळा देखील बसलाच पाहिजे. परंतु त्या परिसरातील सर्वच गुन्हेगार आहे का असं देखील होत नाही. आमची वृत्तवाहिनी कुठल्याही अनधिकृत झोपडपट्टी किंवा अनधिकृत झोपडपट्टी धारकांचं समर्थन करत नाही किंवा गुन्हेगारीचे देखील समर्थन करत नाही. त्यामुळे आता या स्थानिक रहिवाशांची व्यथा आपल्यासमोर मांडली गेली आहे. आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की न्यायालयात यांना कशा पद्धतीचा न्याय मिळतो ते. न्यूज एन एम पी करिता जमीर शेख उर्फ बब्बू पाकिजासह शहबाज शेख, संगमनेर.